Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
एरंडोली येथील लिंगनूर ते एरंडोली या रोडवरील जान्हवी मंदिराजवळील शेतामध्ये घडलेल्या चोरीच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. संबंधित शेतकऱ्याने रात्रीच्या वेळी शेतात मेंढ्या व शेळ्या बसवल्या होत्या. मात्र रात्री अज्ञात चोरट्याने पिकअप वाहनातून तब्बल 14 मेंढ्या लंपास केल्या. या चोरीत शेतकरी बिरू राजेंद्र हाके यांचे जवळपास 1,20,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद 16 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30च्या सुमारास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली असून पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्रे हलवली आहेत. रात्रीच्या वेळी शेतकरी मेंढ्या बांधून गेला असताना पिकअप गाडीतून अज्ञात चोरट्याने संधी साधून चोरी केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सतत घडणाऱ्या अशा प्रकारच्या घटनांमुळे शेतकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढीस लागली असून पोलिसांनी चोरट्यांचा तातडीने शोध घ्यावा अशी मागणी होत आहे.